शेतकरी बंधूंनो, आपण आलो आहोत लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यामध्ये आणि चाकूर तालुक्यातील हे शेतकरी आहेत. हे शेतकरी अनेक वर्षांपासून अद्रक पीक घेत आहेत, अनेक वर्षांपासून अद्रक पीक घेत आहेत, परंतु सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर बघितलं तर मर आणि कूज हुमणी आळूचा सर्वात जास्त प्रादुर्भाव या शेतीमध्ये हळद आणि अद्रक पिकामध्ये होत असतो. आता आपण जर बघितलं तर अशा पद्धतीची कूज या पिकाला लागलेली आहे, सड लागलेली आहे. तर याच्यासाठी ट्रायकोडर्मा हर्जियानम आणि ट्रायकोडर्मा व्हिरिडीचा जर आपण वापर केला तर 100% हे रोग जागी स्टॉप होतात आणि याचा प्रसार बाकीच्या शेतामध्ये होत नाही. त्यामुळे बाकीच्या सर्व शेतकऱ्यांनी जर जमिनीतले पिकं असतील तर जमिनीतून काळजी त्यांची घेतली पाहिजे. जमिनीतून जर हुमणी आळी लागली असेल तर मेट्रायझिम आणि सोपली, आणि जर बुरशी लागली असेल तर ट्रायकोडर्मा हर्जियानम आणि ट्रायकोडर्मा व्हिरिडी, आणि मुळात सशक्त ठेवण्यासाठी मायकोरायझाचा वापर जर आपण केला तर 100% पीक आपलं सशक्त राहतं. आता हे आपल्यासोबत जे शेतकरी आहेत, हे अनेक वर्ष, तुम्ही अनेक वर्षापासून अद्रक घेत आहे. आता हे शेतकरी असे आहेत, केमिकल शेतीपेक्षा जैविक शेतीवर भरोसा ठेवणारे हे शेतकरी आहेत. त्यांना आपण विचारूयात की तुमचा जैविक शेतीबद्दलचा अनुभव आणि जैविक शेतीकडे तुम्ही कसं बघता?
जीवामृत आणि ट्रायकोडर्मा या दोन्हीचा उपयोग शेतीमध्ये करतो.
जीवाणूशिवाय शेती होऊ शकत नाही यांचा असं मत आहे की जीवाणूने जेवढी चांगली शेती होती तेवढी केमिकलने होत नाही. हे सुद्धा शेतकरी हे सुद्धा टोमॅटो घेतात, हे सुद्धा जैविकचा वापर जास्तीत जास्त आपल्या शेतीमध्ये करतात. तर तुमचं काय मत आहे जैविक?
जैविक जेवढं जास्त वापरता येईल तेवढं जैविकमध्येच वापरता येईल आपल्याला, त्याच्याशिवाय नाही.
त्यावेळेसच चांगले पिकं येतील आपले आणि कमी खर्चामध्ये.
रासायनिकमध्ये एकतर उलट रोगाला बळी जास्त पडते आणि ह्याच्यामध्ये आपलं जैविक वापरलं तर रोगाला प्रमाण कमी आहे त्याचं आणि प्लस खर्च कमी आहे त्याच्याबद्दल आणि उत्पन्नामध्ये जास्त वाढ होते.
तर आता हे जर पीक आपण बघितलं तर आता याला ट्रायकोडर्मा तुम्ही सोडलेलं नाही, त्यामुळे याच्यावर ही परिस्थिती आज कुठेतरी कुठे कुठे झाले. बाकी पीक सशक्त आहे, चांगलं आहे, अद्रक चांगली आहे. तर हे बघितलं आता आता जर आपण याला ट्रायकोडर्मा हर्जियानम किंवा ट्रायकोडर्मा व्हिरिडी या दोन स्पेसिसपैकी एक स्पेसिस जर या बुरशीची याला सोडली तर 100% हा रोग जागी स्टॉप होतो, बुरशी प्रसार होत नाही शेतामध्ये आणि हे जे पीक आहे हे चांगलं होतं. ठीक आहे, धन्यवाद.